नमस्कार मित्रांनो, Marathi Yojana या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आधार कार्डला कोणती बँक ॲक्टिव्ह आहे. ते संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपले आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे ते आपण चेक करणार आहोत. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा my Aadhaar dot G O V dot in he website open करून इथे आल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर सर्वात आधी इथे आपला आधार नंबर एंटर करायचा. आधार नंबर एंटर केल्यानंतर इथे कॅप्चर कोड टाकून घ्यायचा. कॅप्चर कोड टाकून झाल्यानंतर log in with O T पीला अप्लाय करायचा. मित्रांनो, जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथे खाली टाकून घ्यायचा. एंटर ओ टी पीवरती इथे मी ओ टी पी टाकून घेतो. ओ टी पी टाकून झाल्यानंतर इथे लॉग इन या बटनावरती क्लिक करायचे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर एक नवा पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता document update, document Aadhaar, download Aadhaar. Download Aadhaar तुम्ही इथे आपले स्वतःचे आधार कार्ड डाउनलोड बी करू शकता व काही चेंज करायचे असेल ॲड्रेस अपडेट तर तुम्ही इथे पाहू शकता बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक ॲक्टिव्ह आहे ते दिसून येईल. इथे आल्यानंतर माझी बँक आहे कोटक महिंद्रा बँक, इथे ॲक्टिव्ह आहे, ॲक्टिव्ह आहे ना हा ऑप्शन दिसेल. ज्याचे ॲक्टिव्ह नाही त्याने ॲक्टिव्ह करून घ्यावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बँक सीडिंग चेक करायचे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.